पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी सपत्नीक बजावला मतदानाचा हक्क मिरज विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आणि पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला मिरज येथील ब्राह्मणपुरी येथील मतदान केंद्रावर डॉक्टर केले सर्व मतदार करण्याचे आवाहन पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी केले सभेच आज मतदान होते मतदानाचा आज शुभ दिवस मानला जातो आपले शुभ दिवस असतात त्यातलं मतदान करणारे हा एक शुभ दिवस सगळ्यांना प्रत्येकाला आहे आम्ही आमच्या सहकुटुंबी आज आम्ही मतदान केलं मी जनतेला आव्हान करतो की आपणही सगळ्यांनी मतदान करावं आणि आपल्या हक्काचा बरोबर उपयोग करून घ्यावा आणि निश्चितच जास्तीत जास्त मतदान कराल तर चांगलं प्रशासन मिळेल चांगलं प्रशासन झालं तर आपल्याला चांगला विकास मिळेल या माध्यमातून सगळ्यांना माझं आव्हान आहे विनंती आहे की आपण सर्वांनी मतदान करावं ओके